करत आहेत जेणेकरून त्यांचा सेल्स वाढावा. ओके, प्रयत्न त्यांचे चालू आहेत, परंतु आत्ता मार्केट त्याला व्हॅल्यू देत आहेत का तर नाही. मार्केटमध्ये की तुम्ही जेव्हा सेल्स ग्रोथ दाखवाल तेव्हा नक्कीच आम्ही तुम्हाला व्हॅल्यू देऊ, पण आत्ता तुमचा डिग्रोथ दिसतंय म्हणून आम्ही तुम्हाला तुमचा प्राईस जो आहे तो डिग्रोथ होतीये. साध्या भाषेमध्ये ते असा विचार करत नाही की लॉंग टर्ममध्ये हा सेल्स ग्रोथ करेलच आणि मग मी त्याच्यामध्ये करोडपती बनेल, अब्जोपती बनेल, तर असं नाही आहे. आज मार्केटची प्राईस मार्केटने त्याला खाल डाऊन ट्रेंडला ला केलेलं आहे, कारण कंपनी सेल्स ग्रोथ देऊ शकत नाही आहे. रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी पहा की आज आपण काय करणार आहोत की आज आपण न एक नवीन मल्टीबॅगर शेअर, ज्या शेअरने मागच्या फक्त एक लाखाची एखादी गुंतवणूक एखाद्या इन्व्हेस्टरने केली असती तर मागच्या पाच वर्षात त्याने जवळपास पाच हजार पटीचे रिटर्न म्हणजे एकावन्न लाख लाख रुपये त्या इन्व्हेस्टमेंटचे आज बनले असते. ओके, खरी स्टोरी तर दुसरी आहे, म्हणजे एक एक लाख नाही तर जवळपास एक कोटीपर्यंत ती रिटर्न्स गेले होते आणि आज ते कमी होऊन परत एकदा पन्नास एकावन्न लाख रुपये आलेले आहेत. तर ते काय आहे, ती स्टोरी काय आहे, तर ते आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहा की आज आपण जी कंपनी पाहणार आहोत ती आहे कोणती, तर ती मी नक्कीच सांगते. तर पहा की सहा रुपये पन्नास पैशाची शेअरची प्राईस असली असती. ओके, तर अर्थात ही कंपनी बोर्ड होताना एस एम ई म्हणजे स्मॉल अँड मीडियम बोर्ड जे आहे तर त्या बोर्डवर ही लिस्ट झाली होती आणि नंतर ती बावीस तेवीसला ही काहीतरी मेन बोर्डवर आलेली आहे. त्यामुळे इन्व्हेस्ट करताना आता तुम्हाला एक लाख इन्व्हेस्ट नसते करायला लागले, तुम्हाला साधारणतः एक ते सव्वा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट त्यावेळी करायला लागली असते. पण आपण धरूया की एक लाख रुपये एखाद्याने इन्व्हेस्ट केले असते तर सहा रुपये पन्नास पन्नास पैशाचा तो त्याचा शेअर प्राईस असली असती रिकॅल्क्युलेटेड आणि त्यावेळी त्याला पंधरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी शेअर्स त्यामध्ये मिळाले असते. त्याची प्राईस जी आजची प्राईस जी आहे ती आहे तीनशे चाळीस रुपये. ओके, मग अशा परिस्थितीमध्ये आजचं जे व्हॅल्युएशन पाहिलं तर जवळपास ते बावन्न लाख तीस बावन्न लाख तीस हजार रुपये एवढं त्याचं आजचं व्हॅल्युएशन आहे. ओके, जे एकेकाळी जवळपास एक करोड चार लाखपर्यंत पोहोचलं होतं. तर हे आजचे जर ॲब्सोल्यूट रिटर्न पाहिले मागच्या पाच वर्षातले तर साधारणतः बावन्न हजार म्हणजे पाच हजार पट, जवळपास पाच हजार दोनशे पटचे रिटर्न्स आहेत. आणि हा सी ए जी आर जो आहे ओके तो जवळपास पंच्याऐंशी टक्क्याचा हा सी ए जी आर आहे. तर एवढे रिटर्न्स या कंपनीने मिळवून दिलेले आहेत. परंतु परंतु आत्ता हे पॉसिबल आहे का, आत्ता नक्की ह्या कंपनीमध्ये काय स्टोरी चालू आहे तर ते आपण इथे आता समजावून घेणार आहोत. ओके, तर ही कंपनी जी आहे ती आहे केसॉल्स लिमिटेड. ओके, तर सॉफ्टवेअरच्या क्षेत्रामध्ये ह्या कंपनीने मध्ये खूपच अगदी धूम धूम मचाले अशी सिच्युएशन केली होती. ओके, तर केसॉल्स इंडिया लिमिटेड ही जी कंपनी आहे ती साधारणतः एकोणीसशे दोन हजार चौदा साली ही कंपनी सुरू केलेली आहे आणि या कंपनीचे जे सर्वे सर्वा जे आहेत ते आहेत रतन श्रीवास्तव, हे ह्याचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. हे स्वतः जे आहेत ते कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी बी टेक केलेलं आहे. ओके, आणि मागच्या वीस वर्षापासून ते ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करतायत. ओके, याच्यानंतर बाकीचं जर मॅनेजमेंट टीम याची आपण जर पाहिली, सॉरी, तर बाकीची याची जर मॅनेजमेंट टीम आपण पाहिली तर I think Deepali Verma या देखील याच्यामध्ये पार्टनर आहेत आणि त्या वोल्ट फुल टाईम डायरेक्टर आणि प्रमोटर आहेत याच्या. त्याच्यानंतर मनीष गुरनानी आहेत C T O, chief technical officer. Nishant Agarwal जे आहेत ते व्ही पी इंजिनिअरिंग आहेत. उमंग सोनी जे आहेत ते चीफ फायनान्शियल ऑफिसर आणि असीम कुमार हे director of programs and operator आणि जेरी युएन हे व्ही पी आहेत सेल्सफोर्स सर्व्हिसेस, म्हणजे बाकीचे जे काही ऑपरेशन्स चालतात कंपनीमध्ये तर त्या तिथे हे लोक काम करतायत. ओके, आणि ह्या कंपनीचं जर काम आपण जर पाहिलं तर आता ती सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये काम करते, त्याच्यामुळे जे आपल्या सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये जे बऱ्यापैकी जे काही माहिती आपण ऐकतो म्हणजे तर ए I am L आहे, generative A I, big data, Salesforce Salesforce development operations, M L operations, L L M operations, त्याच्यानंतर data analytics, Odoo E R P, digital transformate transformation अशा सगळ्या सर्व्हिसेस ही कंपनी देते आहे. त्यांच्यानंतर त्यांचे प्रॉडक्ट जे आहेत ते सेल्सफोर्स प्रॉडक्ट्स आहेत, ओडू प्रॉडक्ट्स आहेत, data flow manager, mind, A I Ninja. तर अशा सॉफ्टवेअरमधली सगळी जी काही आधुनिक टेक्नॉलॉजी आहे अशी मी म्हणेल, तर त्याच्यामध्ये ही कंपनी काम करते आहे. ओके, आता मी ह्याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये जात नाही कारण पूर्ण टेक्निकल येईल. त्यापेक्षा आपण काय करूया की ॲक्च्युली आपलं जे कामाचं आहे ते फायनान्शियल्स त्याचे आपण इथे पाहूया. ओके, तर याच्यामध्ये जर पाहिलं तर ही केसॉल्स इंडिया लिमिटेड ही पूर्णतः एक जी आहे ती ही स्मॉल कॅप कंपनी आहे. ओके, आठशे दहा करोड याचा आज फक्त मार्केट कॅप आहे, म्हणजे हजार करोडचंही मार्केट कॅप नाही आहे. ओके, खरं तर हे एका काळात हजारच्या वर गेलं होतं मार्केट कॅप, पण आता ते परत कमी आलेलं आहे. आज फक्त पंचवीसशे पीईला ही कंपनी अवेलेबल आहे. ओके, आणि ह्याचा R O C R O E पाहिला तर आर ओ सी एकशे बहात्तरचा R O E R O C आहे आणि आर ओ ई जर पाहिलं तर एकशे चोपन्नचा आर ओ ई आहे. म्हणजे पहा की किती छान पॅरामीटर सगळे आहेत. डेट टू इक्विटी मगाशी जसं मी तुम्हाला म्हणजे व्ही टू रिटेलची जी कंपनी होती आपली जी मागच्या व्हिडिओमधली, तर ती साधारणतः दोन पॉईंट फोरच्या डेट टू इक्विटीवर अवेलेबल अवेलेबल होती. परंतु ही कंपनी जर पाहिली तर पूर्णतः म्हणजे अगदी पॉईंट फोर थ्रीचं नावाला डेट आहे याच्या या कंपनीवर. ओके, आणि प्रमोटर्स होल्डिंग जे आहे तेही खूप छान आहे, अठ्ठावन्न पॉईंट नऊ टक्क्याचं होल्डिंग आहे. म्हणजे सगळं काय की सगळं पॅरामीटर जर पाहिले तर सुंदर आणि उल्लेखनीय पॅरामीटर्स आहेत या कंपनीचे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंपनीने पैसा आता बनवेल की नाही ही आपली महत्त्वाची गोष्ट आहे आणि नक्की काय विषय आहे पुढे. ओके, तर पहा की ह्या कंपनीने जर आपण पाहिलं तर मागच्या साधारणतः जसं मी म्हटलं की जुलै म्हणजे भर कोरोनामध्ये ही कंपनी रजिस्टर्ड झाली होती मार्केटमध्ये आणि साडेसहा रुपयावरून हा शेअर वाढत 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 जवळपास जसं मी मगाशी म्हटलं की इथे सहाशे सत्तर म्हणजे एक लाख रुपयाचे इथे जवळपास जर व्हॅल्युएशन पाहिले तर एक कोटी एखाद्याने इन्व्हेस्ट केले असते एक लाख रुपये तर जवळपास याचे एक कोटी रुपये एवढे झाले असते. तर मल्टी बॅगर रिटर्न्स या कंपनीने मिळवून दिलेले आहेत. ओके, कारण का तर कंपनीची भयंकर पद्धतीची ग्रोथ, छोटी कंपनी होती आणि ती भरभर भरभर वाढली. ओके, त्यामुळे परंतु नंतर जे काही हा काही डाऊनफॉल दिसतोय म्हणजे जवळपास इथे कंपनीचं व्हॅल्युएशन निम्मं झालेलं आहे, तर याचं काय कारण आहे ते इथे पाहणं महत्त्वाचं आहे. ओके, आणि तेच आपण आता पाहूया. ओके, आता जर याचा पी जर आज जर तुम्ही पाहिला तर तो पी जो आहे तो मीडियनच्याही खाली आहे, म्हणजे जे काय ॲव्हरेज रेंज असते त्याच्याही आज खाली आहे. एकतीस पॉईंट सातचा मीडियन होता याचा आणि त्याच्याही खाली आलेली आहे ही कंपनी. म्हणजे काय तर सोन्याहून पिवळा आहे का, आज ही कंपनी मी खरेदी करावी का, तर मग मला चांगले रिटर्न्स मिळतील का, तर ते आपण आता पुढे पाहूया. ओके, म्हणजे ही कंडिशन का झालेली आहे, एवढ्या लो पीला का आलेली आहे. ओके, तर ह्या पहा की याच्यामध्ये सेल्स जर पाहिला याचा सगळ्यात महत्त्वाचं तर सॉरी प्रॉफिट अँड लॉस म्हणजे ॲन्युअल जर आपण प्रॉफिट अँड लॉसच्या याच्यामध्ये स्टेटमेंटमध्ये पाहिलं तर या कंपनीने सुरुवातीला एकशे अठ्ठ्याहत्तर टक्क्याची सेल्स ग्रोथ, त्याच्यानंतर सहासष्ट टक्के सहासष्ट टक्के आणि मार्च चोवीसमध्ये ही कुठेतरी अडतीस टक्क्यावर आलेली आहे सेल्स ग्रोथ. ओके, आणि त्याच्यानंतर ही सव्वीस टक्क्यावर आलेली आहे. आणि आता कंपनीचं मॅनेजमेंट जेव्हा आता परवाच मॅनेजमेंटचा अर्निंग कॉल झालेला आहे यावर्षीचा. ओके, आणि त्याच्यामध्ये मॅनेजमेंट सांगते की आम्ही आता वीस टक्क्याची सेल्स ग्रोथ करू. ओके, आणि याच्यामध्ये तुम्ही जर जसं मगाशी मी म्हटलं की इथे कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ जर पाहिली तर पाच वर्षाची ही अडुसष्ट टक्क्याची सेल्स ग्रोथ आहे आणि तीन वर्षाची त्रेचाळीस टक्के आणि आता टी टी एम म्हणजे ट्रेलिंग ट्वेल्व मंथ्सचं पाहिली तर तेवीस टक्क्याची फक्त सेल्स ग्रोथ इथे आलेली आहे. आणि हेच कारण आहे की हा सेल्स जो आहे, हा जो शेअर जो आहे तो डाऊन ट्रेंडला लागलेला आहे. म्हणजे पहा की छोटी कंपनी आहे, यांच्याकडे किती मोठा स्कोप आहे ना बिझनेस वाढवायचा, परंतु याचा अर्थ आहे की त्यांना कुठे ना कुठेतरी ते सेल्स ग्रोथ करता येत नाही आहे, त्यांचा बिझनेस तेवढा वाढवता येत नाही आहे, कुठे ना कुठेतरी मॅनेजमेंटचा प्रयत्न चालले ते त्यांचं जर मॅनेजमेंटचा कॉल ऐकला तर अक्षरशः जे ते जे रतन सर आहे त्यांची तळमळ कळते की आम्ही खूप पद्धतीने आमची वेगवेगळे एक्झिबिशन्स चालू आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी ते वेगवेगळ्या देशांमध्ये त्यांनी ते तिथे सेल्स फोर्स त्यांचं टीम मार्केटिंग टीम डेव्हलप करत आहेत जेणेकरून त्यांचा सेल्स वाढावा. ओके, प्रयत्न त्यांचे चालू आहेत, परंतु आत्ता मार्केट त्याला व्हॅल्यू देत आहेत का तर नाही. मार्केटमध्ये की तुम्ही जेव्हा सेल्स ग्रोथ दाखवाल तेव्हा नक्कीच आम्ही तुम्हाला व्हॅल्यू देऊ, पण आत्ता तुमचा डिग्रोथ दिसतंय म्हणून आम्ही तुम्हाला तुमचा प्राईस जो आहे तो डिग्रोथ होतीये. साध्या भाषेमध्ये ते असा विचार करत नाही की लॉंग टर्ममध्ये हा सेल्स ग्रोथ करेलच आणि मग मी त्याच्यामध्ये करोडपती बनेल, अब्जोपती बनेल, तर असं नाही आहे. आज मार्केटची प्राईस मार्केटने त्याला खाल डाऊन ट्रेंडला ला केलेलं आहे, कारण कंपनी सेल्स ग्रोथ देऊ शकत नाही आहे. ओके, तर याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः आजचा जो क्वार्टरचा लेटेस्ट क्वार्टरचा जो रिझल्ट आला त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एकोणीस पॉईंट बत्तीस टक्क्याची सेल्स ग्रोथ दिसते. आता इथे तुम्ही म्हणजे नंबर्स लोकांना दाखवले जातात की सदोतीस कोटीचे सेल्स झालेलं आहे किंवा चौतीस कोटीचं, ह्याला काही अर्थ नसतो. सेल्स ग्रोथ किती होती, पर्सेंटेजने किती ग्रोथ वाढतीये, तर त्याला तो फार महत्त्वाचा असतो. आणि तेच मी म्हणते की फक्त वीस टक्क्याची सेल्स ग्रोथ इथे आलेली आहे आणि त्याच्यामुळेच कंपनीचा शेअर जो आहे तो डाऊन ट्रेंडला लागलेला आहे. ओके, तर याच्यामध्ये बाकीचे याचे जर पॅरामीटर्स आपण पाहिले, ओके, तर जसं मी म्हटलं की फार काही याच्यामध्ये यांचं काही कर्ज वगैरे फार यांच्यावर नाही आहे. ओके, जे काही शॉर्ट टर्म म्हणजे वर्किंग कॅपिटलच्या दृष्टीने त्यांनी थोडंफार काही ग्रो हे घेतलेलं आहे. रिझर्व थोडीशी इथे जर कमी झालेली आहे, ही थोडीशी निगेटिव्ह मला वाटतं त्यांनी ही थोडीशी निगेटिव्ह गोष्ट आहे याच्यामधली. बाकी त्यांनी काही म्हणजे सॉफ्टवेअर कंपनी असल्यामुळे तसं यांच्याकडे फार मोठं म्हणजे जास्त इन्व्हेस्टमेंट अशी फार नसते. आप अपार्ट फ्रॉम the त्यांचे जे काही ॲसेट म्हणजे जे काही मशिनरी किंवा ह्या गोष्टींमध्ये त्यांना फारशी इन्व्हेस्टमेंट करावी लागत नाही. जी काही त्यांची इन्व्हेस्टमेंट असते ती लोकांमध्ये, रिसोर्सेसमध्ये, एम्प्लॉईजमध्ये, तर त्या पद्धतीने कॅश फ्लो यांचा चांगला दिसतो याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला जे आयडियल पॅरामीटर दिस हवे असतात ते सगळे इथे पॅरामीटर दिसत आहेत, परंतु परंतु तरी देखील एकेकाळी मल्टीबॅगर ठरलेला शेअर आता डाऊन ट्रेंडला चाललेला आहे. ओके, तर त्याच्यामधूनच तुम्ही समजून घेतात की हे जे काही पॅरामीटर्स असतात ते सगळे निग्लिजिबल आहेत. कॅश फ्लो आहे किंवा बाकीचं डेट टू इक्विटी आहे, सेल्स किती बनतोय तो महत्त्वाचा आहे याच्यामध्ये. ओके, याच्यानंतर डेट डेटर डेट जे आहे ते त्यांचे कमी झालेले आहेत, जे आधी सत् सत्तर बहात्तरला होते ते छप्पन्नवर आलेले आहेत. त्याच्यानंतर कॅश कन्व्हर्जन सायकल पण एक छप्पन्नला आहे, तर चांगल्या पद्धतीचे आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी, सगळे पॅरामीटर्स खूपच सुंदर आहेत त्यांचे. ओके, त्याच्यानंतर प्रमोटर होल्डिंग पण खूप छान आहे. एफ आय आय होल्डिंग त्यांनी इंटेलिजंटली त्यांचं होल्डिंग जे आहे ते कमी केलेलं आहे. डी आय याच्यामध्ये कारण अजून घुसलेले नाही आहेत, म्हणजे मोठे म्युच्युअल फंड्स आहेत किंवा हे लोक, कारण जसं मी म्हटलं की म्युच्युअल फंड्सला अलाउडच नाही की एवढ्या छोट्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला, त्यामुळे. आणि त्याच्यानंतर पब्लिक जे आहे ते पब्लिकचं होल्डिंग इथे वाढत चाललेलं आहे. हे कुठे ना कुठेतरी अगदी निगेटिव्ह साईन आहे. याचं कारण की पब्लिकला मी तेच सांगते की रिटेल पब्लिकच्या हे लक्षात येत नाही की आपण आपल्याला जे काही ऑनलाईन जे काही आपले गुरु आहेत त्याच्यामधनं हेच कळते की तुम्ही आर ओ ई पहा, आर ओ सी पहा, कॅश फ्लो पहा, तर ह्या गोष्टींमधनं आपण जी इन्व्हेस्टमेंट करतो त्यामुळे कुठे ना कुठे तर रिटेल पब्लिक याच्यामध्ये फसतं आहे. तर त्या पद्धतीने इथे रिटेल पब्लिकचा हिस्सा जो आहे तो वाढतोय. तर अशा पद्धतीने तर अशा पद्धतीने ही केसॉल जी कंपनी जी एकेकाळी मल्टीबॅगर्स रिटर्न या कंपनीने इन्व्हेस्टर्सला मिळून दिले होते, आज मात्र अगदी त्याच कंपनीने म्हणजे जिथे जसं इथे आपण जसं मी म्हटलं की त्यांनी म्हणजे त्यांच्या एक कोटीचे पन्नास लाख रुपये इथे करून टाकलेले आहेत. ओके, तर हा इथे प्रॉब्लेम होतो. म्हणजे जर तुम्ही ॲक्टिव्ह इन्व्हेस्टिंग जर करत असाल, स्वतःच्या मनाने इन्व्हेस्टिंग करत असाल तर तुम्हाला हे फंडामेंटल समजणं इथे समजणं इथे गरजेचं आहे. अर्थात इथे हा तुम्हाला टॉप पकडणं म्हणजे अगदी सहाशे ब्याऐ ब्याऐंशीला तुम्ही विकू शकताल असंही नाही आहे, तुम्ही जर अगदी खूपच ॲक्टिव्ह इन्व्हेस्टर असाल तरी. पण कुठे ना कुठेतरी तुम्हाला इथे सहाशेला तुम्हाला प्राईजला तुम्ही म्हणजे सहाशे ब्याऐंशीला नाही तर सहाशेला वगैरे तर नक्कीच तुम्ही इथे विकू शकला असता आणि त्यातही तुम्ही ते ट्रॅक करत असले असते तर नक्कीच तुम्हाला इथेच कुठे ना कुठेतरी कळून गेलेलं असतं. कारण मी मी स्वतः ह्या कंपनीचे ट्रॅकिंग करत होते आणि मी पाहते की म्हणजे सुरुवातीला मॅनेजमेंटने सांगितलं की आम्ही चा पन्नास टक्क्याच्या ग्रोथवर, नंतर सांगितलं की ते आम्ही पस्तीस टक्क्यांनी ग्रोथ करू, अडतीस टक्क्यांनी ग्रोथ करू, नंतर मॅनेजमेंट सांगितलं की आम्ही तीस टक्क्यांनी ग्रोथ करू, नंतर मॅनेजमेंटने आता सांगते की आम्ही वीसच टक्क्याची ग्रोथ करू. आणि त्यातही विशेष म्हणजे अजून जर तुम्ही पाहिलं तर इथे त्यांचं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन जे आहे तर तेही इथे कमी होत चाललेलं आहे. म्हणजे जे त्रेचाळीस टक्क्याचं होतं ते बेचाळीस, नंतर पस्तीस आणि आता बत्तीस टक्क्याचं हे आलेलं आहे. रिसेंट जर पाहिलं तर मला वाटतं हे ऑपि प्रॉफिट मार्जिन हे अजून सव्वीस टक्क्यावर आलेलं आहे. सो ह्याच गोष्टी मॅने मार्केटला कुठे ना कुठेतरी आवडत नाही आणि मार्केट मग त्यावेळी पनिश करतात त्या स्टॉकला, जे इथे ह्या स्टॉकला केलेलं आहे. ओके, तर आशा करते की मल्टीबॅगर ठरलेला हा शेअर आत्ता इन्व्हेस्टर्सचे पैसे परत एकदा कसे झिरोकडे नेत आहे किंवा कमी करत आहे, तर त्याचं रिझन काय आहे. ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद.